ज्योतिषशास्त्रानुसार लसूण केवळ स्वयंपाकाची नाही तर आयुष्याचीही लज्जत वाढवतं असं म्हटलं जातं. म्हणूनच घरगुती, प्रापंचिक आणि आर्थिक अडचणीवर लसूण कसं मात करतं, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लसूण हा आपल्या आहाराचा एक घटक आहे. त्याच्या वापरामुळे जेवणाची लज्जत वाढते, शिवाय आरोग्यही उत्तम राहतं. म्हणून आयुर्वेदातही त्याचा समावेश आहे. पण तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की लसूणाचे काही तोडगे तुमच्या वैयक्तिक आयुष्यात देखील यशप्राप्तीस हातभार लावतात, आर्थिक प्रश्न सोडवतात आणि म्हणून हे लसणाचे तोडगे तुमच्यासाठीच. लसणाचा हा तोडगा तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. जर कुटुंबात सतत भांडणं होत असतील किंवा पती पत्नीमध्ये काही मतभेद होत असतील ज्यामुळे तुम्ही मानसिक तणावाने त्रस्त आहात, तर त्यापासून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही लसणाच्या सात कळ्या एका कांडीत अडकवून घराच्या छतावर ठेवाव्यात किंवा खिडकी बाहेर ठेवाव्यात. असं केल्यानं घरातील नकारात्मकता दूर होते आणि घरातील कलहसुद्धा कमी होतात. त्यामुळे घरात शांतता राहते, कुटुंबातील सदस्यांचा शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक विकास होतो आणि घराकडे पैशांचा ओघही वाढतो. घरातील कलह दूर होईपर्यंत हा उपाय नक्की करत राहावा. मात्र या लसणाच्या पाकळ्या कोरड्या पडल्या की त्या बदलून नव्या सात कळ्या त्यात लावाव्या. या उपायाने नक्कीच फरक जाणवेल. या व्यतिरिक्त वाईट स्वप्न पडत असतील तर लसणाचा उपयोग नक्की करावा. झोपेत अनेक वेळा वाईट स्वप्न पडून दचकून आपण जागे होत असतो. अशा वेळी आपण झोपताना उशीखाली लसणाचा एक गाठा ठेवावा. त्यामुळे नकारात्मक विचार आणि नकारात्मक शक्ती जवळ येत नाही आणि तुम्हाला शांत झोपही लागते. याबरोबरच नोकरी व्यवसायात यश प्राप्ती हवी असेल तर सतत परिश्रम करूनही यश मिळत नसेल तर लसणाच्या चार पाकळ्या छोट्या रुमालात बांधून खिशात ठेवाव्यात. त्याचा दर्प येऊ नये म्हणून टिश्यू पेपरमध्ये गुंडाळून घ्याव्यात, मग ते रुमालात बांधावं. त्यामुळे कामात येणारे अडथळे दूर होण्यास नक्कीच मदत होते आणि यशाचे दारही उघडतात असं सांगण्यात येतं. अशा प्रकारे लसूण कळ्यांचे किंवा लसणाचे असे तोडगे सांगण्यात आले आहेत जे आपल्या आयुष्यातील लज्जत नक्कीच वाढवतील. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.